राहता तालुक्यातील चितळी परिसरामध्ये एवढ्यात बिबट्याचा मुक्त संचार चांगलाच वाढलाय. भक्ष्याच्या शोधामध्ये असलेला बिबट्या मध्यरात्रीच्या दरम्यान चितळी गावातील श्री खंडोबा मंदिराच्या परिसरात मानवी वस्तीत आढळून आला व मुक्त संचार करत वावरत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आल्याने चितळी गावच्या परिसरात सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. सोमवार दिनांक पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घराच्या पाठीमागे काही हालचाल होत असल्याचे प्रसाद वाघ यांना जाणवले. कशाचा आवाज येत आहे हे पाहण्यासाठी प्रसाद वाघ यांनी तत्काळ घरातील खिडकी उघडली. त्यांना घराच्या पाठीमागून बिबट्या दिसून आला. त्यांनी तात्काळ शेजारील नागरिकांना सतर्क करून मोठा आवाज करून बिबट्याला पुन्हा पिटाळून लावले. सदर घटनेची व्हिडिओ क्लिप आपल्या मोबाईलमध्ये फोनमध्ये रेकॉर्ड केली. काहीच वेळेत सर्वत्र ग्रुपवर बिबट्याची क्लिप व्हायरल झाल्यामुळे परिसरामध्ये वास्तव्य करणाऱ्या नागरिकांमध्ये मोठे घबराटीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव वन विभागाने बिबट्याला तात्काळ जेरबंद करावे अशी मागणी चितळी गावातील सर्व ग्रामस्थांकडून केली जाते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी चितळी ग्रामपंचायतला बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अतुल चौधरी व ग्रामस्थांच्या वतीने रीतसर निवेदन देण्यात आले.